हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज हे रत्न आहे ना त्याचा किस बनवणार आहे. आता याला स्वच्छ धुवून घेते आणि वरचं असं शिल्ट काढून छान किस करून घेते. हे बघा, स्वच्छ धुवून असं शिल्ट काढून छान असं किसून घेतली. आता याला आणखी पाण्यात स्वच्छ धुवून असं कट्ट पिळून घ्यायचं आहे. हे बघा, स्वच्छ धुवून छान पाणी नितळलं. आता मी गॅस लावते. आता यामध्ये 1 चम्मच तूप ॲड करत आहे मी. बस, तूप आपलं तापलेलं आहे. आता यामध्ये मी किस सोडते आणि याला तुपामध्ये छान असं मऊ मऊ पडेपर्यंत हलवत राहायचं आहे. रत्नाळ्याचे खूप सारे प्रकार बनते. हे आमची मिनी मध्ये मध्ये येते, आता काय करा हो ना. <laughs> रताळ्याचे खूप सारे प्रकार बनते. पोळ्या पण बनते छान, अशा पुऱ्या, घाऱ्या सर्व असं खूप आयटम करता येते आपल्याला. आता मी किसपासून सुरुवात केली आहे. छान याला तुपात हलवायचा आहे आणि तूप नसले तरी आपण तेल पण ॲड करू शकतो. छान याला असं सॉफ्ट पडेपर्यंत. हे बघा, छान आपला याचा रताळ्याचा नाही का कलर बदलला आहे आणि सॉफ्ट पण झाला आहे. आता यामध्ये आपण साखर ॲड करू आणि आणखी हलवत राहायचं आहे. साखर ॲड करू. रताळा गोडच राहते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर ॲड करू शकता. आणखी छान सॉफ्ट बनते या साखरेच्या पाण्यामध्ये. खूप सुंदर लागते हे गाजरचा किस, नाही नाही रत्नाळ्याचा किस. <laughs> हे बघा, आणि गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, स्लोच ठेवायचा आहे. स्लो म्हणजे मीडियम ठेवायचा. हे बघा, 2 ते 3 मिनिट झाले मी हलवत होते छान. आणि हे उपासाला पण कामी येते, यूज करता येते. करून बघा, ट्राय करा असे. मी आता यामध्ये विलायची पावडर ॲड करते. खूप सुंदर सेंट येत आहे विलायची टाकल्याने. आणि यामध्ये थोडं किंचित मीठ टाकायचं आहे. आणि जर तुमचा उपासाला करत असाल तर तुम्ही ते उपासाचं सेंदे मीठ वापरू शकता.
5 मिनिट मी हलवत राहिली आणि 2 मिनिट झाकण ठेवलं होतं. हे बघा, छान सॉफ्ट झाला आपला रताळ्याचा किस. हे बघा, आपण उकडले नव्हते ना रताळ, म्हणून त्याच्यानं थोडं जास्त वेळ पकू द्यायला लागते याला. हे बघा, हे बघा, छान सॉफ्ट झाला आहे. आता रेसिपी आपली झाली आहे. ट्राय करा नक्की आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझी रेसिपी बघत चला, थोडं मला सपोर्ट करा. झाला आपला किस.